पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुत्सद्देगिरीत मैलाचा दगड प्रस्थापित केलाय. रशियाचे अध्यक्ष व्लादीमीर पुतीन आणि युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांची भेट घेणारे ते जगातील पहिले नेते ठरले. काळजीपूर्वक व्यूहरचना करून भारताने रशिया आणि युक्रेन संघर्षात आपली तटस्थ भूमिका कायम ठेवली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन्ही बाजूंशी संवाद साधल्यामुळे ते जागतिक शांतीदूत म्हणून उदयास येण्याची मोठी शक्यता निर्माण झाली आहे. अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोशल मीडियावर खिल्ली उडवण्यासाठी पापाने वॉर रुखवा दी अशी मोहीम विरोधकांनी चालवली होती. मात्र विरोधक आता तोंडघशी पडल्याचं दिसून येत आहे. नरेंद्र मोदी यांनी रशिया आणि युक्रेन या दोन्ही देशांबरोबर सारखाच संवाद साधून विरोधकांची बोलतीच बंद केली आहे. नरेंद्र मोदी यांच्या मुत्सद्देगिरीचा प्रवास रशिया आणि युक्रेन या दोन्ही देशांना सलग भेटी देऊन सुरू झाला. युक्रेनला भेट देणारे 30 वर्षातील ते पहिले भारतीय पंतप्रधान ठरले आहेत. जगातील अनेक देश एकतर रशिया किंवा युक्रेन या दोघांपैकी एकाची बाजू घेत आहेत. मात्र नरेंद्र मोदी यांनी मध्यम मार्ग निवडला आणि दोन्ही देशांशी संवाद साधून शांततेचा पुरस्कार केला. भारत आणि रशिया यांच्या दरम्यान झालेले शांतता, मैत्री आणि 1971 मधील सहकार्याचे करार दोन्ही देशातील संबंधांमधील मैलाचे दगड आहेत. दरम्यान स्वतंत्र झाल्यानंतर युक्रेननेही संरक्षण, शिक्षण आणि शेती या क्षेत्रात भारताला खूप सहकार्य केलंय. संघर्षाच्या काळात या दोन्ही देशांशी जुने संबंध तसेच कायम ठेवणं हे मोदी यांच्यासमोरचं मोठं आव्हान होतं आणि त्यांनी ते यशस्वीपणे पेललं आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळात मोदींना खिजवण्यासाठी पापाने वॉर रुखवा दी अशी मोहीम सोशल मीडियावर विरोधकांनी छेडली होती. मात्र आता त्याचा रोख बदललाय. समर्थक मोदींच्या मुत्सद्देगिरीतील यशाचं कौतुक करतायत. जागतिक राजकारणातील महत्त्वाची शक्ती म्हणून उदयास आल्याबद्दल मोदी यांच्या प्रयत्नांचं सर्वत्र कौतुक होत आहे. एक्स सारख्या समाज माध्यमावर देण्यात येत असलेल्या प्रतिक्रिया वाचनीय आहेत. मोदी हे खऱ्या अर्थाने जागतिक नेते आहेत अशा शब्दात मोदींची प्रशंसा करण्यात येते. अर्थात काही जण मोदींच्या भेटीच्या यशस्वीतेबद्दल साशंकताही व्यक्त करतायत. मात्र सत्य हे आहे की जगातल्या कोणत्याही नेत्याने इतक्या जलद पुतीन आणि झेलेन्स्की यांची लागोपाठ भेट घेतलेली नाहीये. जागतिक मुत्सद्देगिरीत मोदी यांचं स्थान भक्कम असल्याचं ते निदर्शक आहे. आपली स्वतंत्र भूमिका कायम ठेवण्यात मोदी यांना आलेलं यश आणि त्यांची क्षमता कशी नाकारता येईल? रशियाशी अत्यंत चांगले संबंध असूनही मोदी यांनी अमेरिकेशी संबंधही सुरळीत ठेवलेत.
विशेष म्हणजे विरोधक, विशेषतः काँग्रेस, मोदींच्या या मुत्सद्देगिरीच्या प्रवासाबद्दल चुप्पी साधून आहे. निवडणुकीच्या काळात काँग्रेसने घेतलेली आक्रमक भूमिका आणि आता साधलेलं मौन परस्पर विरोधी आहे. पूर्ण जागतिक राजकारणात मोदी कोणत्या कठीण मार्गावरून चालत आहेत याची काँग्रेसला पूर्ण कल्पना आहे. मात्र त्यांचं कौतुक करण्यात काँग्रेस हात आखडता घेतीये. मुत्सद्देगिरीत मोदींचं यश प्रकाश झोतात आलेलं असतानाच जागतिक राजकारणात भारताची महत्त्वाची भूमिका देखील अधोरेखित झाली आहे. संघर्षाच्या काळात दोन्ही देशांबरोबर संवाद साधण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भूमिकेकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. शांतता निर्माण करण्याचा मोदींचा उद्देश जगाच्या लक्षात आलाय. आज जगाला हवी असलेली शांतता प्रस्थापित करण्यात मोदींना यश येतं का, या प्रश्नाच्या उत्तराचं लोकांना औत्सुक्य आहे.